नमस्कार मित्रांनो, आपण अंगणवाडी पर्यवेक्षिका त्याचबरोबर मुख्य सेविकासाठी अतिशय महत्त्वपूर्ण अशी प्रश्नपत्रिका पाहत आहोत. आजची आपली प्रश्नपत्रिका क्रमांक 12 आहे. जर याच्या अगोदरच्या प्रश्नपत्रिका तुम्ही पाहिल्या नसतील तर तुम्हाला त्यासुद्धा काय करायच्या आहेत, पाहून घ्यायच्या आहेत, कारण परीक्षेच्या दृष्टीने काय त्या अतिशय महत्त्वपूर्ण आहेत. मग या ठिकाणी आजचा आपला पहिला प्रश्न आहे पहा, केरळमधील एराविकुलम राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहे? कोणतं उद्यान? एराविकुलम राष्ट्रीय उद्यान कशासाठी प्रसिद्ध आहे असं विचारलं आपल्याला. मग हे कशासाठी प्रसिद्ध आहे तर हे निलगिरी तहरसाठी प्रसिद्ध आहे. लक्षात ठेवा, TCS ने वारंवार हा प्रश्न काही विचारलेला आहे. ठीक आहे, मग या ठिकाणी तुम्हाला अजून एक प्रश्न महत्त्वाचा लक्षात ठेवायचा आहे की एराविकुलम राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये आहे? तर हे कोणत्या राज्यामध्ये आहे? तर हे केरळ राज्यामध्ये आहे. ठीक आहे, म्हणजे महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. जे महत्त्वाचं आहे आपण काय करतो तेच सांगत असतो. पुढचा प्रश्न बघू, 2 नंबर. आपल्या हवामानात वातावरणाचा डॅश डॅश हा थर नियमितपणे सहभागी असतो. काय विचारलंय की बाबा आपलं जे हवामान आहे या हवामानामध्ये वातावरणाचा कोणता थर नियमितपणे सहभागी असतो? मग कोणता थर नियमितपणे सहभागी असतो तर तो असतो तपांबर. ठीक आहे, कारण वातावरणाचा सगळ्यात खालचा स्तर कोणता आहे तर तो तपांबर आहे. ठीक आहे, म्हणून तो काय असतो आपल्या हवामानामध्ये नियमितपणे सहभागी असतो. मग या ठिकाणी बघा, तपांबर हा काय पृथ्वीच्या वातावरणातील सर्वात खालचा म्हणजेच भूपृष्ठालगतचा स्तर आहे. या ठिकाणी असं पण विचारू शकतात की पृथ्वीच्या वातावरणातील सर्वात खालचा किंवा भूपृष्ठालगतचा स्तर कोणता आहे तर तो कोणता आहे? तपांबर आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आता या ठिकाणी काय सांगितले पाहिजे, हवामानात नियमितपणे सहभागी असतो. मग आता आपलं जे हवामान आहे या हवामानामध्ये घडणाऱ्या ज्या घटना आहेत किंवा जे काही घटक आहेत त्याच्यापैकी बघा, हवेच्या वस्तुमानापैकी पहा 80% वस्तुमान आणि हवेतील बाष्पापैकी 90% बाष्प काय होतं तपांबर या स्तरामध्ये असतं. म्हणजे पहा, एकूण हवेच्या 80% हवा आणि एकूण बाष्पाच्या 90% बाष्प कोणत्या थरामध्ये असतं तर ते तपांबरमध्ये असतं. त्याचबरोबर जो पाऊस बघा, जे ढग असतात, पाऊस पडतो, विजाचा कडकडाट होतो किंवा हिमवृष्टी होती, ह्या सगळ्या वातावरणातील घडामोडी कोणत्या स्तरामध्ये घडतात तर त्या तपांबरातच घडतात. म्हणून तपांबर काय अतिशय इम्पॉर्टंट आहे, याच्यावरती वारंवार प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, आता वातावरणामध्ये एकूण स्तर किती आहेत किंवा एकूण थर किती आहेत तर एकूण 5 थर आहेत. मग त्यापैकी पहिला पहा तपांबर, त्याच्यानंतर तपस्तब्धी, स्थितांबर, चौथा कोणता आहे आयनांबर आणि सगळ्यात शेवटचं जो आहे त्याला काय म्हणतात बाह्यांबर. तुम्हाला क्रमवार पाचही लक्षात ठेवायचे आहेत, कारण बऱ्याच वेळेस क्रम लावण्यावरती सुद्धा याच्यावरती प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, पुन्हा एकदा सांगतो, तपांबर, तपस्तब्धी, स्थितांबर, आयनांबर आणि बाह्यांबर. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया, कर्नाटकचा राज्य प्राणी कोणता आहे? सोपा प्रश्न होता. हे जे कर्नाटक राज्य आहे याचा राज्य प्राणी कोणता आहे असं विचारलंय. मग कर्नाटकचा राज्य प्राणी काय आहे? तर तो हत्ती आहे. ठीक आहे. मग या ठिकाणी काही बाकीचे राज्य आणि त्यांचे राज्य प्राणी आपण बघूया. बघा, आंध्र प्रदेश आहे. आंध्र प्रदेशचा राज्य प्राणी कोणता आहे? तर तो काळवीट आहे. त्याच्यानंतर गोव्याचा रानगवा, वारंवार प्रश्न विचारलाय. महाराष्ट्राचं कोणतं आहे? शेकरू ही खार आहे. आणि ही शेकरू खार कुठे आढळते हा पण प्रश्न विचारलेला आहे. मग ही कुठे आढळते? तर ही भीमाशंकरच्या जंगलामध्ये आढळते. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर राजस्थानचा राज्य प्राणी कोणता आहे? सिंकारा. उत्तर प्रदेशचा कोणता आहे? बाराशिंगा. आता या ठिकाणी लक्षात घ्या, उत्तर प्रदेशचा कोणता आहे? बाराशिंगा. त्याचबरोबर मध्य प्रदेशचा सुद्धा बाराशिंगा आहे. म्हणजे दोन्ही राज्याचा काय आहे? बाराशिंगा हाच काय आहे? राज्य प्राणी आहे. लक्षात ठेवा, प्रश्न विचारू शकतात. गुजरातचा काय आहे? सिंह प्रसिद्ध आहे किंवा राज्य प्राणी आहे. सिक्कीमचा लाल पांडा, याच्यावरती सुद्धा भरपूर वेळेस प्रश्न विचारलेले आहेत की सिक्कीमचा राज्य प्राणी कोणता आहे? मग हा कोणता आहे? लाल पांडा आहे. कारण हा फक्त लाल पांडा कुठं आढळतो? फक्त सिक्कीममध्येच आढळतो, म्हणून याच्यावरती प्रश्न विचारला आहे. त्याच्यानंतर पश्चिम बंगालचा कोणता आहे? वाघ आहे. ठीक आहे, महत्वाचे आहेत, लक्षात ठेवा. बघूया पुढचा प्राणी, 4 नंबर, उलर सरोवर डॅश डॅश मध्ये स्थित आहे. कोणतं सरोवर? उलर सरोवर कोठे आहे असं विचारलेलं आहे. मग उलर सरोवर कुठे आहे मित्रांनो? तर हे काश्मीरमध्ये आहे. पण आता एक लक्षात ठेवा की उलर सरोवर हे काय पहा, भारतीय उपखंडातील सर्वात मोठं गोड्या पाण्याचं सरोवर आहे. कोणत्या पाण्याचं? गोड्या पाण्याचं. म्हणजे बऱ्याच वेळेस प्रश्न असा सुद्धा विचारलेला आहे की खालीलपैकी गोड्या पाण्याचं सरोवर कोणतं? तर मग कोणतं आहे गोड्या पाण्याचं सरोवर? उलर सरोवर हे गोड्या पाण्याचं आहे. आणि याचं वैशिष्ट्य काय आहे? तर भारतीय उपखंडातील हे काय आहे? सर्वात मोठं आहे. ठीक आहे. आता या ठिकाणी अजून एक प्रश्न विचारला जातो की उलर सरोवर मुळे कोणत्या नदीच्या पाण्याच्या पातळीचं नियमन होतं किंवा उलर सरोवर हे कोणत्या नदीच्या भागामध्ये आहे असं सुद्धा विचारलं जातं. मग ही कोणती नदी आहे? तर झेलम नदी आहे. खूप महत्वाचं आहे. ठीक आहे. त्याचबरोबर आत्ताच TCS ने एक तलाठी भरतीला प्रश्न विचारला होता उलर सरोवरावर की उलर सरोवराचे प्राचीन नाव काय आहे असा प्रश्न विचारला होता. मग उलर सरोवराचं प्राचीन नाव काय आहे? महापद्म सरस. काय आहे पहा, लक्षात ठेवा, महापद्म सरस हे काय आहे? उलर सरोवराचं प्राचीन नाव आहे. TCS ने प्रश्न विचारलेला आहे, म्हणून याला काय करायचं तुम्हाला डोक्यामध्येच ठेवायचं आहे. ठीक आहे. एक छोटीशी पण अतिशय महत्त्वपूर्ण अशी सूचना आहे मित्रांनो. आपण अंगणवाडी पर्यवेक्षिका त्याचबरोबर मुख्य सेविका किंवा अंगणवाडी पर्यवेक्षा अधिकारी हे जे पद आहेत, म्हणजे महिला व बालविकास विभागातील सगळ्या पदासाठी अतिशय महत्त्वपूर्ण अशी टेस्ट सिरीज या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे. आपल्या टेस्ट सिरीजचं वैशिष्ट्य आहे की या ठिकाणी काय तुम्हाला TCS पॅटर्ननुसार संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित आपली टेस्ट सिरीज असणार आहे. मग याच्यामध्ये तुम्हाला काय काय भेटेल पहा आपल्या टेस्ट सिरीजमध्ये, तर एकूण 10 टेस्ट पेपर भेटतील. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं TCSने विचारलेले तुम्हाला एकूण 10,000 अतिशय IMP असे प्रश्न भेटतील. आणि हे प्रश्न कसे असतील? उत्तरासहित असतील, म्हणजे यांचे उत्तर सुद्धा त्या ठिकाणी दिलेले असतील. ठीक आहे. आणि हे प्रश्न TCSने विचारलेले आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे अंगणवाडी पर्यवेक्षिका किंवा मुख्य सेविकाची भरती किंवा महिला व बालविकासाची भरती कोण घेणार आहे? TCS घेणार आहे. म्हणून हे प्रश्न काय आहेत मित्रांनो, अतिशय IMP आहेत. त्याचबरोबर याच्यावरती आपण काय करतोय, फ्रीमध्ये अतिशय IMP अशा नोट्स सुद्धा देत आहोत. मग याच्यामध्ये मराठी असेल, इंग्रजी असेल, गणित, बुद्धिमत्ता, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र आणि ICDS या सगळ्या विषयांचा याच्यामध्ये काय असेल, नोट्समध्ये समावेश असेल. आता तुम्ही जर एवढं मटेरियल जर केलं ना मित्रांनो, तुम्हाला दुसरं मार्केटमधलं कुठलंही पुस्तक वाचण्याची आवश्यकता नाही. तुम्ही याच्या जोरावरती 170 पेक्षा जास्त मार्क काय सहज घेऊ शकता. आणि एवढे जर मार्क घेतले तर तुम्हाला स्वतःच्या जिल्ह्यामध्ये, स्वतःच्या तालुक्यामध्ये नोकरी मिळून जाईल. आता वेळ कमी आहे, डिसेंबरमध्ये परीक्षा होणार आहे, म्हणून खूप महत्त्वाचं आहे. मग याची प्राइस किती मित्रांनो, तर 200 रुपये प्राइस आहे. परंतु विद्यार्थ्याच्या मागणीस्तव आपली जी ऑफर आहे ही आज सुद्धा चालू आहे. म्हणजे जर तुम्ही आज आपली टेस्ट सिरीज घेतली तर ही तुम्हाला काय होणार आहे, फक्त आणि फक्त 149 रुपयाला तुम्हाला ही टेस्ट सिरीज पडणार आहे. मग हे 149 रुपये तुम्हाला कुठं पे करायचे, तर तुमच्याकडे गुगल पे असेल, फोन पे असेल, या ठिकाणी आपला नंबर आहे पहा 9689141630, 9689141630 या नंबरवरती तुम्हाला काय करायचंय, 149 रुपये पे करायचे. आणि तुम्ही जे पैसे पे केले त्याचा काय करायचा, एक स्क्रीनशॉट काढायचा आणि तो स्क्रीनशॉट काय करायचा मित्रांनो, आपल्याला व्हॉट्सॲपला शेअर करायचा आहे. व्हॉट्सॲपला सुद्धा आपला हाच नंबर आहे 9689141630, हाच आपला काय व्हॉट्सॲप नंबर आहे. तुमचा स्क्रीनशॉट मिळाल्याबरोबर 2 मिनिटाच्या आतमध्ये तुम्हाला संपूर्ण मटेरियल या ठिकाणी काय केलं जाईल, प्रोव्हाइड केलं जाईल. ओके, बघूया पुढचा प्रश्न 5 नंबर. भारताद्वारे बांगलादेशला भाडेपट्ट्याने दिलेला 3 बिघा डॅश डॅशचा भाग होता. काय, हा जो 3 बिघा आहे हा डॅश डॅशचा भाग होता, म्हणजे कोणत्या राज्याचा भाग होता असं विचारलंय. मग हा 3 बिघा कोणत्या राज्याचा भाग होता, तर हा पश्चिम बंगालचा भाग होता. आता या ठिकाणी अजून एक तुम्हाला गोष्ट लक्षात ठेवायची की 3 बिघा हा जो प्रदेश आहे हा काय केला आपण, बांगलादेशला दिलाय, पण तो कसा दिलेला आहे? भाडेपट्टीने दिलेला आहे. लक्षात ठेवा, कायमस्वरूपी दिलेला आहे का? तर नाही, तो भाडेपट्टीने दिलेला आहे. आणि अजून एक महत्त्वाचा इथं प्रश्न विचारला जातो की 3 बिघा हा जो प्रदेश आहे हा भारताने कोणत्या देशाला भाडेपट्ट्याने दिला आहे? मग कोणत्या देशाला दिला आहे? बांगलादेशला दिलेला आहे, हे पण लक्षात ठेवायचे. ठीक आहे. आणि हा कधी दिला हे पण लक्षात ठेवा. बघा, सप्टेंबर 2011 मध्ये, सप्टेंबर 2011 मध्ये काय बांगलादेशला भाडेपट्ट्याने देण्यात आलेला आहे. ठीक आहे, खूप महत्वाचं आहे, लक्षात ठेवायचं. पुढचा प्रश्न 6 नंबर, खालीलपैकी कोणत्या झाडाचे लाकूड चांगल्या दर्जाचे फर्निचर बनवण्यासाठी मोठी मागणी असलेले लाकूड आहे? कोणत्या झाडाचं? सागाच्या झाडाचं. इयत्ता चौथीच्या भूगोलमधला प्रश्न आहे. ठीक आहे, जुनं जे भूगोल आहे चौथीचं त्याच्यामध्ये प्रश्न आहे हा, आणि जशाच्या तसा टीसीएसने विचारला होता तलाठी भरतीला. पुढचा 7 नंबरचा महत्वाचा प्रश्न आहे, बोकारो स्टील प्लांट डॅश डॅश मध्ये स्थित आहे. हा जो बोकारो लोहपोलाद प्रकल्प आहे हा कोठे आहे असं या ठिकाणी विचारलेलं आहे. मग बोकारो कोणत्या राज्यामध्ये आहे? तर हा झारखंड राज्यामध्ये आहे. आता या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचारला जातो की हा बोकारो लोहपोलाद प्रकल्प कधी सुरू करण्यात आला किंवा कधी असतो, तर कधी सुरू करण्यात आला? 1972ला. आणि अजून एक महत्त्वाचा प्रश्न विचारला जातो की कोणत्या देशाच्या सहकार्याने किंवा मदतीने बोकारो लोहपोलाद प्रकल्प सुरू करण्यात आला होता? तर तो कोणाच्या मदतीने? रशियाच्या मदतीने. हे दोन्ही गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत, तिन्ही गोष्टी. एक तर बोकारो स्टील प्लांट कोणत्या राज्यामध्ये आहे? झारखंडमध्ये. कधी स्थापन झाला? 1972ला. आणि कुणाच्या मदतीने? रशियाच्या. अजून एक प्रश्न विचारला जातो, कोणत्या पंचवार्षिक योजनेमध्ये झाला? तर हा कोणत्या पंचवार्षिक योजनेमध्ये झाला होता? चौथ्या पंचवार्षिक योजनेमध्ये. लक्षात ठेवा. बाकीचे जे आहेत ते काय झाले होते? दुसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये झाले होते, परंतु हा बोकारो काय झाला होता? चौथ्या पंचवार्षिक योजनेमध्ये झाला होता, म्हणून महत्वाचा आहे, लक्षात ठेवायचा. त्याचबरोबर पहा, हे जे बोकारो शहर आहे याला स्टील सिटी म्हणून सुद्धा ओळखलं जातं, हे पण लक्षात ठेवा. याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारू शकतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू 8 नंबर, जगात रामसर करार कोणत्या वर्षी अस्तित्वात आला? हा जो रामसर करार आहे ना, या रामसर करारावरती भरपूर प्रश्न विचारले जात आहेत. मग रामसर करार कधी अस्तित्वात आला होता? तर हा 1971ला. पण आता तुम्हाला फक्त 1971 लक्षात ठेवायचं नाही मित्रांनो, तर त्याची तारीख सुद्धा लक्षात ठेवायची. कधी? 2 फेब्रुवारी 1971ला अस्तित्वात आला होता, लक्षात ठेवा. आणि हे जे रामसर आहे ना, हे रामसर काय माहितीये का? तर हे इराणमधलं एक शहर आहे. पहा, इराणमधलं काय रामसर या शहरामध्ये काय झालं होतं पहा, जगभरातील पाणथळ जंगलाच्या संरक्षणासाठी हा शब्द खूप महत्वाचा आहे. उपाययोजनावर चर्चा करण्यासाठी एक परिषद भरवण्यात आली आणि या परिषदेतील ठरावाला रामसर ठराव म्हणून ओळखले जाते. लक्षात येतंय? मग रामसर ठराव कशासाठी आहे? तर पहा, जगभरातील पाणथळ जागांच्या संरक्षणासाठी आहे, हे लक्षात आहे, महत्वाचं आहे. ठीक आहे. आणि भारताने सुद्धा काय केलेला आहे? हा करार स्वीकारलेला आहे. ठीक आहे.
आता तुम्हाला महाराष्ट्रामधले जे रामसर क्षेत्र आहेत ना, हे सुद्धा तुम्हाला तोंडपाठ करून ठेवायचे आहेत. सध्या महाराष्ट्रामध्ये 3 आहेत बघा. सगळ्यात पहिलं जे आहे ते कोणतं होतं पहा, नांदूर मध्यमेश्वर अभयारण्य, त्याच्यानंतर लोणार सरोवर आणि वसईची खाडी किंवा तिलाच आपण ठाण्याची खाडी म्हणतो. हे तिन्ही क्षेत्राचा काय आहे, जागतिक रामसर स्थळामध्ये समावेश केलेला आहे. त्याच्यावरती प्रश्न विचारलेले आहेत म्हणून तुम्हाला सांगतोय, पाठ करून ठेवा. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा 9 नंबर. त्याच्या अगोदर एक छोटीशी सूचना. बरेच विद्यार्थी आपला व्हिडिओ रोज बघतात परंतु ते व्हिडिओला लाईक करत नाही. तर मित्रांनो प्लीज व्हिडिओला एक लाईक करत चला आणि जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब सुद्धा करत चला. ओके, दोन्ही गोष्टी काय आहेत, अगदी मोफत आहेत. लडाखमधील हॅमिस नॅशनल पार्क कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? कोणता? हॅमिस नॅशनल पार्क कशासाठी प्रसिद्ध आहे? तर हा कशासाठी प्रसिद्ध आहे? हिम बिबट्यासाठी प्रसिद्ध आहे. ठीक आहे. तुम्हाला एक सांगतो मित्रांनो, TCS ने येत ना, हे जे राष्ट्रीय पार्क किंवा राष्ट्रीय उद्यान आहेत ना, याच्यावरती भरपूर प्रश्न विचारले जातात. दोन प्रकारचा प्रश्न विचारला जातो. एक तर कोणता राष्ट्रीय पार्क कोणत्या राज्यामध्ये आहे आणि कोणता राष्ट्रीय पार्क कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे. या दोन्ही ठिकाणी त्यांनी काय केले, भरपूर प्रश्न विचारलेले आहेत. ठीक आहे. मग हा कोणत्या प्रदेशामधला आहे पहा, तर हा लडाखमधला आहे. जुना जम्मू काश्मीरमध्ये असायचा, परंतु आता लडाख हा एक स्वतंत्र केंद्रशासित प्रदेश आहे. पुढचा प्रश्न 10 नंबर, लोकसंख्येची घनता डॅश डॅशने मोजली जाते. आता लोकसंख्येची घनता कशी मोजली जाते? तर व्यक्तींची संख्या प्रति वर्ग किलोमीटर यानुसार काय केली जाते, लोकसंख्येची घनता मोजली जाते. आता खूप महत्वाचं आहे, लोकसंख्येच्या घनतेवरती भरपूर प्रश्न विचारलेले आहेत. मग या ठिकाणी तुम्हाला सगळ्यात महत्वाचं लक्षात ठेवायचं आहे की भारताची घनता किती आहे, तर भारताची घनता किती आहे, 382 आहे. म्हणजेच एका किलोमीटर प्रदेशामध्ये भारतात काय होतात, 382 लोक राहतात. महाराष्ट्राची घनता किती आहे, 365 आहे. दोन्ही आकडे अतिशय इम्पॉर्टंट आहेत, दोन्ही तुम्हाला काय करायचे, तोंडपाठ करून ठेवायचे आहेत. भारताची घनता पण तोंडपाठ करायची आणि महाराष्ट्राची घनता पण, दोन्हीवरती सुद्धा वारंवार प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेले आहेत, भरपूर प्रश्न येतात त्याच्यावरती. ठीक आहे. त्याच्यानंतर अजून एक महत्त्वाचा प्रश्न, भारतातील पहिली जनगणना कधी झाली असं विचारलं जातं. लोकसंख्येची जनगणना कधी झाली, 1872 मध्ये. आणि ही कोणाच्या कार्यकाळात झाली, म्हणजे त्यावेळेचा गव्हर्नर जनरल कोण होता, हा सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला आहे. मग गव्हर्नर जनरल कोण होता, लॉर्ड मेयो होता. पहा कोण होता, लॉर्ड मेयो. आणि नियमित जी आपली दशकी आहे, म्हणजे आपण 10 वर्षांनी काय करतो, जनगणना करतो, त्याला फक्त आता काय झालं, 2021चा अपवाद झालाय का, तर 2020ला कोरोनासारखी भयंकर महामारी आली होती आणि त्या काळात आपण लोकसंख्येची जनगणना करू शकलो नाही. आता पुढच्या वर्षी 2026ला काय लोकसंख्येची गणना होणार आहे. ठीक आहे. मग नियमित दशकी लोकसंख्या कधीपासून सुरू झाली, तर ती पहा 1881 पासून सुरू झाली आणि त्यावेळेस कोण होता व्हाईसराय? लॉर्ड रिपन होता. दोन्ही पण लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न 11 नंबर, सुप्रसिद्ध मीनाक्षी मंदिर डॅश येथे स्थित आहे. कोणतं मंदिर? मीनाक्षी मंदिर कोठे आहे असं विचारलं. मग कोठे आहे हे? मदुराईला आहे. कॉमन प्रश्न होता, सगळ्याला माहिती आहे. परंतु आता लक्षात ठेवा, हे जे मदुराई आहे हे कोणत्या राज्यामध्ये आहे? तर हे तामिळनाडू राज्यामध्ये आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे जे मंदिर आहे मीनाक्षी मंदिर, हे कोणाला समर्पित आहे किंवा या ठिकाणी कोणते देव आहे? तर इथं काय पहा, शिव आणि त्यांची देवी पार्वती, म्हणजे शिव पार्वतीचं हे काय आहे? मंदिर आहे. बऱ्याच वेळेस आपल्याला असा सरळ सरळ प्रश्न येतो आणि मग आपण ते वाचलेलं नसतं आणि मग आपण कन्फ्यूज होऊन जातो, बाबा या ठिकाणी कोणत्या देवाचं मंदिर आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न 12 नंबर, महाराष्ट्रातील नवेगाव राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? काय विचारलंय? नवेगाव राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे असं विचारलंय. मग आपण आधी पण घेतलं होतं, नवेगाव राष्ट्रीय उद्यान कुठं आहे? गोंदियामध्ये आहे. याची स्थापना कधी झाली पहा, 1975ला झालेली आहे. आणि याचं क्षेत्रफळ किती आहे? 133.88, म्हणजे 134 लक्षात ठेवलं तरी चालेल. ठीक आहे, काही अडचण नाही. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर मित्रांनो एक छोटीशी सूचना. आपला दुसरा जो एक यूट्यूब चॅनल आहे आपला पहा, NG academy नावानी, NG academy, त्याच्यावरती आजपासून आपण काय करतोय, ICDS, पोषण आणि कॉम्प्युटर याचे प्रश्न काय आजपासून घ्यायला चालू करत आहोत. आज याचा पहिला व्हिडिओ त्या ठिकाणी येईल, ICDS पोषण आणि कॉम्प्युटरवरचा व्हिडिओ संध्याकाळी 6:30 वाजता काय केला जाईल, अपलोड केला जाईल. 6:30 PM ला संध्याकाळी 6:30 वाजता व्हिडिओ तुम्हाला त्या ठिकाणी काय केला जाईल, अपलोड केला जाईल. तुम्हाला यूट्यूबवर जाऊन फक्त काय करायचं आहे, NG academy एवढंच सर्च करायचं आहे, तुम्हाला व्हिडिओ काय होईल, भेटून जाईल मित्रांनो. ठीक आहे. आजपासून आपण दररोज तिथं या तीन घटकाचं काय करणार आहेत, प्रश्न पाहणार आहोत. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघूया. भारतात नागा तिब्बत शिखर कोठे आहे? कोणतं? नागतिब्बा शिखर विचारलं. ठीक आहे, सॉरी, नागतिब्बा शिखर कुठे आहे? मग हे उत्तराखंडमध्ये आहे. याची उंची किती आहे? 3022 मीटर आहे. ठीक आहे, उंची लक्षात ठेवू नका, उंचीवरती प्रश्न विचारलेला नाही, पण फक्त जस्ट एक नजरेखालून म्हणून सांगितले. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे बघा 14 नंबर, व्हॅली ऑफ फ्लावर्स राष्ट्रीय उद्यान जे युनेस्को जागतिक वारसा स्थान आहे हे भारतातील कोणत्या राज्यात आहे? सरळ सरळ विचारले, व्हॅली ऑफ फ्लावर्स हे जे राष्ट्रीय उद्यान आहे हे कोणत्या ठिकाणी आहे किंवा कोणत्या राज्यामध्ये आहे? तर हे कोणत्या राज्यामध्ये आहे? उत्तराखंड राज्यामध्ये आहे. आणि याला कधी दर्जा देण्यात आला राष्ट्रीय उद्यानाचा? तर 1980ला. पण सगळ्यात महत्त्वाचं हे काय पहा, युनेस्कोचं जागतिक वारसा स्थळ आहे. मग याला जागतिक वारसा स्थळाचा दर्जा कधी देण्यात आला? 1982 मध्ये देण्यात आला. दोन्ही गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे.
बऱ्याच वेळेस काय होतं, व्हॅली ऑफ फ्लावर्स म्हटलं की आपल्याला काय वाटतं, हे जम्मू काश्मीरमध्ये असेल, पण लक्षात ठेवा जम्मू काश्मीरमध्ये काय आहे, टुलिप गार्डन आहे आणि व्हॅली ऑफ फ्लावर्स कुठं आहे, उत्तराखंडमध्ये आहे. पुढचा 15 नंबर, कर्नाटकातील सर्वोच्च शिखर कोणते आहे? कर्नाटकातील विचारले फक्त, या ठिकाणी आपल्याला एका राज्यातलं शिखर विचारलं की बाबा कोणतं आहे, तर मुलायनगिरी हे कर्नाटकामधील सर्वोच्च शिखर आहे. आता तुम्हाला इथं काही शिखरं सांगितलेत मी, तुम्हाला ते उंचीसह पाठ ठेवायचे आहेत. मग महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कोणतं, तर तुम्हाला माहिती आहे कोणतं आहे, कळसुबाई आहे. परंतु तुम्हाला त्याची उंची लक्षात ठेवायची, किती आहे, 1646 मीटर. इम्पॉर्टंट आहे लक्षात. इथं जे घेतलेत ना चार शिखरं, हे चारही महत्वाचे आहेत. ह्या चारहीवरती सरासरी कमीत कमी 100 वेळेस परीक्षेमध्ये प्रश्न येऊन गेला असेल. ठीक आहे. त्याच्यानंतर एक महत्वाचा प्रश्न विचारला जातो की दक्षिण भारतातील सर्वोच्च शिखर कोणते? मग दक्षिण भारतातील सर्वोच्च शिखर कोणतं आहे? अन्नाईमुडी आहे. त्याची उंची किती आहे पहा, 2695 मीटर. 2695 मीटर हे काय दक्षिण भारतातील सर्वोच्च शिखर आहे. त्याच्यानंतर भारतातील सर्वोच्च शिखर कोणतं आहे, तर K2 आहे. त्यालाच काय म्हणतात, गॉडविन ऑस्टिन म्हणतात. याची उंची किती आहे, 8611 मीटर आहे. आणि जगातील सर्वोच्च शिखर कोणतं आहे, माउंट एव्हरेस्ट आहे. याची उंची किती आहे, 8848 मीटर. हे कोणत्या देशामध्ये आहे, तर हे नेपाळमध्ये आहे. ठीक आहे, ते पण लक्षात ठेवा, कधी कधी चालू चालू सरळ सरळ प्रश्न विचारून जातात. ठीक आहे. पुढचा प्रश्न 16 नंबर, भारतात पर्यावरण संरक्षण कायदा कधी आला? कोणता कायदा? पर्यावरण संरक्षण कायदा कधी आलेला आहे? 1986 ला आलेला आहे. खूप महत्वाचा आहे. ठीक आहे, वारंवार प्रश्न जशाच तसा विचारलेला आहे. पुढचा, पुढीलपैकी कोणते अन्नधान्य पीक भारतातील पीक क्षेत्रात सर्वात जास्त मोठा भाग व्यापते? सरळ सरळ विचारलंय की कोणतं अन्नधान्य पीक भारतामध्ये सर्वात जास्त प्रमाणात लावले जाते. आता हे जे प्रश्न वाचताना तुम्हाला काही थोडीशी लँग्वेज ना असं वाटतं की आपल्या सरळ मराठीमध्ये नसल्यासारखे, तर याचा विषय काय होतो, TCS किंवा IBPS काय करतं, प्रश्नपत्रिका आधी इंग्लिशमध्ये तयार करतं मित्रांनो, आणि नंतर त्याचं काय करतं, गुगल ट्रान्सलेट करतं. म्हणून काय होतं, बऱ्याच वेळेस हे अशा पद्धतीने होतं. सरळ सरळ आपल्याला काय विचारलंय की बाबा कोणतं अन्नधान्य पीक काय जास्त क्षेत्रावर घेतलं जातं, पण त्यांनी कसं सांगितलं बघा, पीक क्षेत्रात सर्वात मोठा भाग व्यापते, म्हणजे थोडीशी लँग्वेज काय केली त्यांनी, कठीण केलेली आहे. ठीक आहे, मग कोणतं पीक आहे, तर हे तांदूळ आहे. ठीक आहे, खूप महत्वाचं आहे. मग आता लक्षात ठेवायचं, भारतात जगातील सर्वाधिक क्षेत्र तांदूळ या पिकाखाली आहे. किती टक्के क्षेत्र? जगातल्या एकूण क्षेत्रापैकी 29% क्षेत्र हे आपल्या तांदूळ किंवा भात या पिकाखाली आहे. आणि जागतिक भात उत्पादनात भारताचा वाटा किती आहे?
21% आहे. हा वाटा विचारलेला आहे. किती टक्के वाटा आहे? किती टक्के आहे? 21% आहे. आणि भारत हा जगामध्ये भात उत्पादनात किंवा तांदूळ उत्पादनात काय द्वितीय क्रमांकाचा देश आहे, हे पण लक्षात ठेवा. याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारलेला आहे. 1 नंबर कोण आहे? चीन आहे. आणि भारत किती आहे? द्वितीय आहे. त्याच्यानंतर अजून एक महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी विचारला जातो की भारतातील सर्वाधिक भात उत्पादन करणारं राज्य कोणत्या राज्यामध्ये सर्वाधिक भाताचं उत्पादन केलं जातं किंवा तांदूळाचं उत्पादन? मग कोणतं राज्य आहे? पश्चिम बंगाल 1 नंबर आहे आणि 2 नंबर आंध्र प्रदेश आहे. त्याच्यानंतर अजून एक महत्त्वाचा प्रश्न विचारला जातो की भारतामध्ये कोणत्या राज्यामध्ये दर हेक्टरी भाताचं सर्वाधिक उत्पन्न निघतं? तर कोणत्या राज्यामध्ये? पंजाब राज्यामध्ये. या दोन प्रश्नामध्ये गोंधळ होऊन द्यायचं नाही. दर हेक्टरी उत्पादन जर विचारलं तर पंजाब लिहायचं आणि सर्वाधिक उत्पादन विचारलं तर पश्चिम बंगाल लिहायचं. ठीक आहे. पुढचा प्रश्न 18 नंबर, विजयस्तंभ कोठे स्थित आहे? विजयस्तंभ सगळ्यांना माहिती आहे कुठे आहे विजयस्तंभ? चित्तोडगडमध्ये आहे. चित्तोडगड कोणत्या राज्यामध्ये आहे हे पण लक्षात ठेवा, राजस्थानमध्ये आहे. ठीक आहे. आणि बघा हा जो स्तंभ आहे चित्तोडगडचा विजयस्तंभ हा राजस्थानमध्ये असल्यामुळे तिथलं जे पोलीस आहे, राजस्थान पोलीस आणि जे माध्यमिक शिक्षण मंडळ आहे यांचं काय आहे ते प्रतीक आहे. एवढ्या डीपमध्ये जाणार नाहीत, फक्त तुम्हाला राज्य लक्षात ठेवायचे आणि ठिकाणं लक्षात ठेवायचे. ठीक आहे. पुढचा 19 नंबर, काश्मीरी हंगुल. काश्मीरी हंगुल त्यालाच काय म्हटलं जातं? लाल हरिण म्हटलं जातं. फक्त डॅश येथे आढळतं. मला वाटतं हा प्रश्न भरपूर वेळेस रिपीट झालाय. मग हे कुठं आढळतं? तर दाचिगम वन्यजीव अभयारण्यामध्ये आढळतं. आणि हे दाचिगम वन्यजीव अभयारण्य कुठं आहे? जम्मू आणि काश्मीरमध्ये. आता हाच प्रश्न असा विचारला होता आपल्याला, मला वाटतंय की दाचिगम वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये आहे असा प्रश्न अगोदर विचारला होता. त्याच्यानंतर असा पण प्रश्न विचारलेला आहे की दाचिगम वन्यजीव अभयारण्यामध्ये कोणता प्राणी आढळतो? मग कोणता? काश्मीरी हंगुल किंवा त्यालाच काय म्हणतात? लाल हरिण म्हणतात. पुढचा आणि आपला शेवटचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे प्रशासकीय विभाग. प्रश्न व्यवस्थित वाचायचा. काय विचारलंय? प्रशासकीय विभाग किती आहेत असं विचारलंय. त्याचं योग्य उत्तर काय करायचं तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. त्याचबरोबर सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि आपला व्हिडिओ तुमच्या मित्रांना नक्की शेअर करत जा मित्रांनो. ओके, धन्यवाद.